यशवंत सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष प्रकाश देसाई प्रचार सभेत मोठमोठ्या गप्पा मारताना दिसत आहेत. मात्र त्यांच्या काळात भोगाव शाखेतील त्यांच्या नातेवाईक असलेल्या शाखा मॅनेजरनं केलेला भ्रष्टाचार आणि Kolhapur आतील एका ठेवीदाराच्या मोडलेल्या ठेवींची माहिती आमच्याकडे आहे. त्यामुळे तुमची तयारी असेल तर एका व्यासपीठावर या, असं आव्हान बँकेचे उपाध्यक्ष हिंदुराव तोडकर यांनी दिली. Panhala तालुक्यातील मरळी इथं संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलच्या प्रचारसभेत ते बोलत होते.
यशवंत बँकेच्या निवडणुकीसाठी Panhala तालुक्यातील मरळी इथं संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलची प्रचारसभा झाली. मरळीचे सरपंच हिंदुराव चौगले, बँकेचे अध्यक्ष एकनाथ पाटील, उपाध्यक्ष हिंदुराव तोडकर, आनंदराव गुरव प्रमुख उपस्थित होते. यावेळी हिंदुराव तोडकर यांनी विरोधी गटाच्या प्रकाश देसाई यांच्यावर जोरदार टीका केली. देसाई यांचे जवळचे नातलग बँकेच्या भोगाव शाखेमध्ये शाखा मॅनेजर होते. त्यांचा भ्रष्टाचार उघड झाल्यावर त्यांच्याकडून पैशाची वसुली करून त्यांना कामावरून कमी केलंय. तर Kolhapur आतील एका ठेवीदारांच्या ठेवीवर देसाईंनी कर्ज घेतलं होतं. कर्जाच्या व्याजाची रक्कम ठेवीपेक्षा जास्त झाल्यानंतर संबंधित ठेवीदाराला बोलावून ठेवी मोडून पैसे भरले आणि हेच देसाई आता आमच्यावर आरोप करतायत. आमचे आरोप खोटे असतील तर त्यांनी एका व्यासपीठावर यावं, असं आव्हान हिंदुराव तोडकर यांनी दिलं. तर बँकेच्या ठेवी नैसर्गिक वाढल्या असतील तर तुमच्या काळात त्या नैसर्गिक का वाढल्या नाहीत? त्यासाठी संचालक मंडळावर विश्वास असावा लागतो, तो तुम्ही गमावल्यामुळेच तुम्हाला सभासदांनी बाजूला केलंय. आज बँक आर्थिक नफ्यात दिसत असल्यानंच विरोधकांना बँकेची हाव सुटल्याचा आरोप अध्यक्ष एकनाथ पाटील यांनी केला. 7 वर्षांपूर्वी एकनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता आल्यानंतर कर्जाच्या व्याजात कपात करून व्याजदर कमी केल्यानं कर्ज आणि ठेवींचं प्रमाण वाढलं, त्यामुळेच बँकेचा नफा वाढलाय. हे सभासद जाणून असल्याचं हंबीरराव चौगुले यांनी सांगितलं. यावेळी निवास पाटील, पल्लवी पाटील, शारदा ढेरे, सुधाकर देसाई यांची मनोगत झाली. यावेळी Prakash Patil, Sarjerao Patil, TM Patil, Shivaji Patil, Dadu Patil, Shivajirao Khade, KN Patil यांच्यासह उमेदवार, सभासद उपस्थित होते.